नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र या चॅनलवरती आपलं मनस्पूर्वक स्वागत आहे. माझं नाव Vijay Bhusare. आज आपण एका महत्त्वाच्या धमाकेदार विषयावर बोलणार आहोत, जो विषय आहे यशस्वी बिझनेसमॅन, व्यावसायिक होण्यासाठी कोणती कौशल्य आवश्यक आहेत. काय करायला लागतं की बाबा यशस्वी व्यावसायिक व्हायचं आहे, टॉपचा बिझनेसमॅन व्हायचं आहे, तर काय करायला लागतं? जर तुम्ही व्यवसायात मोठं काहीतरी साध्य करण्याचा स्वप्न पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला पाहिजे. तर मित्रांनो, चला सुरू करूयात. सगळ्यात अगोदर तर मला असं वाटतं किंवा माझ्या दृष्टीनं आहे की दृष्टिकोन, विजन. सर्वप्रथम स्पष्ट दृष्टिकोन हवा. म्हणजे तुम्हाला कुठे जायचं आहे, तुमचं ध्येय काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे, या गोष्टीची ब्लू प्रिंट तुमच्या डोक्यामध्ये तयार असणं गरजेचं आहे. हे ठामपणे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे. मला असं वाटतं की विजन नसलेला व्यवसाय म्हणजे दिशा नसलेली नाव आहे. दिशा नसलेली नाव, ते कुठेही जाईल. इंजिन चालू केलं समुद्रात कुठेही जाईल. त्यामुळं दृष्टिकोन हा फार महत्त्वाचा आहे कुठलाही व्यवसाय यशस्वीरित्या पूर्ण करायचा असेल तर. आता मला असं वाटतं की दुसरा मुद्दा असा आहे की नेतृत्व, Leadership. तर नेतृत्वामध्ये यानंतर येतं नेतृत्व. एकटा माणूस व्यवसाय उभा करू शकत नाही, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. टीम बनवणं, टीमला योग्य मार्गदर्शन करणं, प्रेरणा देणं, त्यांना आत्मविश्वास देणं, हेच खऱ्या नेतृत्वाचं काम आहे. आणि म्हणून नेतृत्व, लीडरशिपला पण तेवढंच महत्त्व आहे कुठल्या व्यवसायात, की नेतृत्वावर डिपेंड आहे की तुमचा व्यवसाय किती पटीत, किती फास्ट ग्रो होतो. त्याच्यासाठी नेतृत्वाकडे लक्ष द्या, ते घडवा, तोंडात साखर ठेवा, गूळ ठेवा आणि नेतृत्व स्वतःचं घडवा. आत्ता मला असं वाटतं की आणखीन एक मुद्दा आहे समोर की संवाद कौशल्य, कम्युनिकेशन हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. आत्ता आपण याच्यावरती बोलूयात की संवादाबद्दल की बाबा काय आहे, तुमचं उत्पादन आहे, सर्व्हिस इंडस्ट्री आहे, जे काय आहे, कितीही चांगलं असलं तरी पण ते तुम्हाला योग्य पद्धतीनं मांडता आलं पाहिजे कस्टमरसमोर, ग्राहकांसमोर, मार्केटमध्ये. हे माझं उत्पादन आहे, याची किंमत एवढी आहे, हे माझी सर्व्हिस आहे, त्याची एवढी किंमत आहे.
बरोबर ना? ग्राहक असो की गुंतवणूकदार, स्पष्ट आणि प्रभावी संवाद हीच यशाची गुरुकिल्ली आहे. स्पष्ट तुमच्या प्रॉडक्टविषयी, तुमच्या सर्व्हिस इंडस्ट्रीविषयी पूर्णपणे तुम्हाला ज्ञान पाहिजे आणि त्याच्यावरती कम्युनिकेट करता आलं पाहिजे. आता आणखीन वाटतं की चौथा एक मुद्दा आहे माझ्या हिशोबाने, की मला चौथा पॉईंट आहे माझ्याकडे की आर्थिक जाण, फायनान्शियली लिटरेसी, आर्थिक जाण असली पाहिजे. व्यवसायात आकड्यांची भाषा समजली नाही तर सगळं कोसळू शकतं. नफा, तोटा, खर्च, बजेट या गोष्टींचं भान ठेवणं अनिवार्य आहे. त्यामुळे फायनान्शियली लिटरेसी, आर्थिक जाण असली पाहिजे, नाहीतर शिकली पाहिजे. फार महत्त्वाची गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, सगळा व्यवसाय टिकून आहे तो फायनान्सवरती. त्याच्यात नॉलेज असलं पाहिजे, जाण असली पाहिजे. नसेल तर ते शिकली पाहिजे. आता पाचवा मुद्दा आहे निर्णय क्षमता आणि बदल स्वीकारणं, डिसिजन मेकिंग अँड ॲडॅप्टॅबिलिटी. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे हा पण. योग्य निर्णय घेण्याची क्षमता आणि बदल स्वीकारण्याची तयारी, ह्या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. योग्य वेळी योग्य निर्णय आणि बदल स्वीकारण्याची तयारी. बदल हा मार्केटमध्ये किंवा जगामध्ये होतच असतो. बाजार सतत बदलतो, ग्राहकांच्या गरजा बदलतात. जो बदलांना लवकर स्वीकारतो तोच सर्वात पुढे जातो. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे, जो बदलांना स्वीकारतो, इम्प्लिमेंट करतो, आचरणात आणतो, तो सगळ्या व्यावसायिकांच्या पुढे जातो. साधंसं आहे ते. तर मित्रांनो, ही होती पाच महत्त्वाची कौशल्य. त्याच्यामध्ये नंबर 1ला होतं दृष्टिकोन, दुसरं होतं नेतृत्व, तिसरं होतं संवाद, चौथं होतं आर्थिक जाण आणि बदल स्वीकारणं. या कौशल्यांवर मेहनत घ्या, त्यांचा सराव करा आणि बघा, यश तुमच्या पावलांपाशी नक्की म्हणजे 100% येईलच येईल. आणि शेवटी मित्रांनो, एक लक्षात घ्या, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमीच असे व्हिडिओ आपण मोटिवेशनल असतील किंवा नवीन काही शिकण्यासारखे असतील तर डेफिनेटली आपण देतच जाऊत. पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत शिका, पुढे चला आणि यशस्वी व्हा. जिंकणाऱ्याला माझा सलाम. Thank you so much.